नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. NMMS परीक्षा जी इयत्ता 8वी मध्ये घेतली जाते तिच्यामधील बौद्धिक क्षमता चाचणीची लेक्चर्स आपण बघत आहोत. आजचं आपलं 13वं लेक्चर आहे. ज्याने कोणी पहिली 12 लेक्चर्स बघितली नसतील तर त्यांनी ती सुद्धा बघा, त्यांना निश्चितच फायदा होईल. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये हे सुद्धा आकृतीवरील क्वेश्चन आहेत. आपलं जे 12वं लेक्चर झालं त्याच्यामध्ये सुद्धा आकृतीवरील क्वेश्चन होतं, परंतु तो टाईप वेगळा होता. आजचा टाईप तुम्ही दुसरा म्हणा, याच्यामध्ये दुसऱ्या टाईपचे क्वेश्चन आहेत. तर याच्यामध्ये क्वेश्चन कशा प्रकारचे आहेत बघा. खालील प्रश्नात पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीमध्ये एक विशिष्ट संबंध आहे. जी पहिली आकृती आणि दुसरी आकृती आहे ना, त्याच्यामध्ये एक विशिष्ट संबंध आहे. म्हणजे जसं की बघा, इथं प्रश्न आकृती दिसते आणि तुम्हाला इथं काय बघा दोन पॉइंट दिसतात. त्याच्या या बाजूची आकृती म्हणजे पहिली आकृती आणि त्याची ह्या बाजूची आकृती म्हणजे दुसरी आकृती. आणि ह्या पहिल्या आकृतीमध्ये आणि या दुसऱ्या आकृतीमध्ये म्हणजे पहिली आकृती ही झाली, दुसरी आकृती ही झाली, ह्यांच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा संबंध आहे. बघा, तो संबंध आपल्याला शोधायचा आहे आणि तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये आहे. आणि तसाच संबंध आपल्याला हे तिसरी आकृती ही झाली आणि चौथी आकृती ही प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे, ते आपल्याला ऑप्शन मधून शोधायची आहे. त्या तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये आहे तो संबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे. हे प्रश्न तुम्हाला बघा समजलेला असेल. मी काय सांगितले, पहिली आकृती आणि दुसरी आकृती यांच्यामधला पहिला संबंध शोधा, तसाच संबंध ही तिसऱ्या आकृती आणि चौथ्या आकृतीमध्ये लावायचा. चौथी आकृती शोधायची कुठून, तर ऑप्शन मधून शोधायची. चार ऑप्शन दिलेले असतात आपल्याला. तर हे प्रश्न सुद्धा सोपे प्रश्न असतात. सोपे प्रश्न का दिलेले असतात ते, कारण आपला वेळ वाचावा म्हणून आणि आपल्याला मार्क मिळावे म्हणून. त्यामुळे हे किती एकूण क्वेश्चन येतात बघा, ह्या प्रकारचे सुद्धा 3 क्वेश्चन येतात, 3 मार्कला येतात. त्यामुळे हे 3 मार्क अजिबात सोडायचं नाहीत. त्यासाठी हे लेक्चर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण चालू करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. बघा, मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतोय की तुम्ही पहिल्यांदा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, सुटत नसेल तर त्याचं सोल्युशन सुद्धा तुम्ही बघा. बघा, प्रश्न आकृती काय आहे. आता ही प्रश्न आकृती तुम्हाला दिसते, ह्याच्यामध्ये हे झाली ही पहिली आकृती, ही झाली काय बघा दुसरी आकृती. ह्याच्यामधला संबंध आपण जरा शोधून काढूया. आता इथं तुम्हाला काय बघा, हा हे वर्तुळ दिसते, ते वर्तुळ कुठे गेलेलं आहे तर डायरेक्ट इथं गेलेलं आहे बघा इथं. म्हणजे नेमकं झालेलं काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर बघा, तर हे वर्तुळ कुठं होतं बघा, इथं ह्या कोण्याला होतं, ते डायरेक्ट गेले कुठं बघा तर इथं गेलेलं आहे. म्हणजे झालंय काय तर बघा, आपण म्हणूया इथं इथून ते इथपर्यंत एक भाग आणि इथून ते इथपर्यंतचा काय बघा अर्धा भाग, म्हणजे एकूण 1.5 भागांनी ते काय केलेलं आहे पुढे गेलेलं आहे, 1.5 भागांनी पुढे गेलेलं आहे. समजलं? तसंच काय करूया, हे जे तिसऱ्या आकृतीमध्ये जे वर्तुळ दिसते, तिसऱ्या आकृतीमध्ये वर्तुळ, त्याला काय करूया आपण 1.5 भागांनी पुढे घेऊया. त्याला 1.5 भागांनी पुढे म्हणजे बघा तिसऱ्या आकृतीमधील मी तुम्हाला सांगतो, तिसऱ्या आकृतीमधील हे जरा वरचा पण काढूया. तिसऱ्या आकृतीमध्ये वर्तुळ आता हित आहे, त्याला 1.5 भागांनी पुढे घ्यायचं, कारण का पहिल्या आकृतीमध्ये आणि दुसऱ्या आकृतीमधला संबंध आपण पहिल्यांदा काढलेला आहे.
तर बघा तिसऱ्या आकृतीमध्ये ते इथं आहे, मग जाणार तर काय बघा ते इथं दीड म्हणजे असं खाली जाणार, बरोबर आहे की नाही, इथं जाणार. तर हे झालं दीड भाग, इथं खाली जाणार म्हणजे या आकृतीमध्ये ते कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये आहे, तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे, 3 मध्ये आणि 4 मध्ये आहे, म्हणजे 1 नंबरचा ऑप्शन निघून गेलेला आहे. ठीक आहे, काय अडचण नाही. आता पुढे आपण बघूया, पुढे काय केलेलं आहे बघूया. तर पुढचं बघूया, तर पुढे आपण हे स्वस्तिकचं बघूया. हे स्वस्तिक कुठे गेलेलं आहे बघा जरा, स्वस्तिक पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, स्वस्तिक कुठं होतं इथं आणि ते गेलंय कुठं बघा जरा, म्हणजे स्वस्तिक होतं इथं असं होतं, बरोबर आहे, इथं असं स्वस्तिक होतं ते, ठीक आहे. ते स्वस्तिक गेलं कुठं, बरोबर इथं गेलेलं आहे. ठीक आहे, मी उलट स्वस्तिक काढलेलं आहे, काही अडचण नाही, उलट तुम्ही कसं पण काढा. ठीक आहे, उलट स्वस्तिक नको, ओके. ते स्वस्तिक गेलंय, त्याची पोझिशन इथं झाली, बरोबर आहे, पोझिशन चेंज झाली. मग आता बघाय गेले तर स्वस्तिक इथं होतं, इथनं इथं आपण म्हणूया अर्धा भाग पुढे गेलं आणि इथनं इथं एक भाग झाला, समजलं, कंप्लीट असा एक भाग झाला. मग तसंच काय बघा ह्या आकृतीमध्ये इथं ह्या बाजूला इथं खाली आहे, खाली तिसऱ्या आकृतीत खाली आहे, एक भाग पुढे म्हणजे काय बघा ते स्वस्तिक इथं जायला पाहिजे, सॉरी ते स्वस्तिक कुठं जायला पाहिजे, एक म्हणजे ह्या कोण्याला जायला पाहिजे, पुढच्या प्रश्नचिन्हाच्या जागी जी आकृती येणार ती इथं इथं यायला पाहिजे स्वस्तिक. ते कुठल्या कुठल्या आकृतीत आहे बघा, तर 3 नंबर मध्ये आहे, 3 नंबर मध्ये बघा, या 3 नंबर मध्ये आणि 4 नंबर मध्ये, म्हणजे 2 नंबरची आकृती सुद्धा म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन सुद्धा निघून गेला. आता तुम्ही डायरेक्ट काय बघा ते त्रिकोण बघा, तुम्ही असं सुद्धा करू शकताय, हा त्रिकोण डायरेक्ट ह्या कोण्याला आलेला आहे, म्हणजे झालंय काय बघा, त्रिकोण पहिल्या आकृतीत कुठं होता, इथं होता, आणि डायरेक्ट दुसऱ्या आकृतीत इथं गेलेला आहे, म्हणजे इथं ना इकडे डायरेक्ट शिफ्ट झालेला आहे. तसंच काय करा तुम्ही तिसऱ्या आकृतीमध्ये कुठं आहे, खाली आहे, डायरेक्ट वरती घ्या, म्हणजे वरच्या कोण्याला जाणार, म्हणजे इथं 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 त्रिकोण जाणार. ते कुठल्या ऑप्शन मध्ये आहे, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवलाय बघा, अशा पद्धतीने प्रश्न हा सोडवायचा असतो. फक्त तुमचा सराव जर व्यवस्थित झाला ना, हा एक प्रकारचे प्रश्न लगेच सुटतात. ठीक आहे, त्यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा कशा पद्धतीने सोडवायचा तो. आता हा दुसरा क्वेश्चन आहे, तर याच्यामध्ये प्रश्न आकृतीमध्ये पहिल्या आकृती आणि दुसऱ्या आकृतीमध्ये संबंध लावा. जरा व्यवस्थित बघा, जर काय बघा आपण इथं मी इथं एक रेष मारतो बघा, पहिल्यांदा बाणाचा आपण बघूया. बाण जर आपण केंद्र भागातून रेष मारली तर बाण काय राहतोय, वरच्या बाजूला राहतोय बघा. बाण काय जर राहतोय इथं वरच्या बाजूला, सॉरी इथं काय बघा वरच्या बाजूला असा बाण राहतोय. आणि जर काय बघा ह्याच्या केंद्र भागातून रेष मारली कुठल्या, ह्या दुसऱ्या आकृतीच्या, तर बाण काय बघा खाली घेतलेला आहे आणि काय बघा बघा खाली आणि विरुद्ध दिशेला खाली बाण घेतलेला आहे, विरुद्ध दिशेला खाली बाण घेतलेला आहे. मग तेच करायचं आहे. आता तिसऱ्या आकृतीमध्ये बाण कुठे आहे बघा, त्याच्या जवळ अशी जर मी केंद्र भागातून रेष मारली तर बाण काय बघा वरच्या बाजूला आहे. मग आपण अशीच चौथ्या आकृतीमध्ये रेष मारायची आणि काय बघा विरुद्ध दिशेला खालच्या बाजूला घ्यायचं. ते कुठल्या ऑप्शन मध्ये, तर ऑप्शन क्रमांक एकातच आहे बघा, 2 नंबरच्या ऑप्शन मध्ये आहे. म्हणजे तेच त्याचं बरोबर उत्तर आहे, तेच त्याचं काय बघा बरोबर उत्तर आहे. समजलं तुम्हाला? मी काय बघा पहिल्या आकृतीच्या केंद्र भागातून, ही जी पहिली आकृती आहे तिच्या केंद्र भागातून रेष मारल्यानंतर बाण काय बघा वरच्या बाजूला गेलेला आहे. आणि आता दुसऱ्या आकृतीमध्ये जर केंद्र भागातून तशीच रेष मारली तर बाण काय बघा खालच्या बाजूला आणि विरुद्ध दिशेला आहे, खालच्या बाजूला, इथं वरच्या बाजूला होता, इथं खालच्या बाजूला आणि विरुद्ध दिशेला. आता इथं काय बघा तसाच संबंध आपण लावायचा जसं पहिल्या दोघांच्या मध्ये लावला तसा. काय करायचं, इथं मी काय बघा बाणाच्या जवळनं रेष मारली तर बाण मला दिसून आला की बघा काय आहे वरच्या बाजूला आहे, वरच्या बाजूला आहे ना. आणि इकडे काय बघा रेष मारायची तसेच खालच्या बाजूला विरुद्ध दिशेला द्यायचा. तेच ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे बघा. जर मला आणि बघा पुढे सांगतो तुम्हाला, तुम्ही बघा हे फक्त बघता क्षणी तुमच्या लक्षात आलं पाहिजे, व्यवस्थित बघायचं. आता मी ह्या गोल दिसतोय ह्याच्यापासून काय बघा रेष मारतो. जर रेष मारली तर काय बघा केंद्र भागातून तो गोल वरच्या बाजूला येतोय आणि ह्या दुसऱ्या आकृतीच्या केंद्र भागातून रेष मारली गोलाच्या जवळ तर तो खालच्या बाजूला येतोय बघा. तसंच काय बघा हे तिसऱ्या आकृतीला आपण जर रेष मारली तर तो काय बघा ह्या बाजूला येतोय. तर आपण काय बघा तशीच रेष मारायची चौथ्या आकृतीमध्ये येणाऱ्या आणि तो वरच्या बाजूला येणार आहे. मग वरच्या बाजूला आहे का नाही ऑप्शन क्रमांक 2 मधनं बघा जर मी रेष मारली तर ते वरच्या बाजूला आहे. तसंच चौकोनाचं आहे, ते तुम्ही करा बघा तुम्हाला समजेल. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे, हे समजलेलं असेल तुम्हाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा कसा सोडवायचा तो बघा, 3 नंबरचा प्रश्न. तर याच्यामध्ये काय झालेलं आहे बघा, इथं पहिली आकृती आणि दुसरी आकृती बघा. तर ह्या पहिल्या आकृतीमध्ये हे 2 दिसते, हे काय बघा काय झालेलं आहे, इथं खाली गेलेलं आहे. खाली गेलेलं आहे म्हणजे काय बघा इथनं ते इथपर्यंत फिरलं ते 90 डिग्री, इथनं ते इथं किती गेलं 90 डिग्री, आणि इथनं मध्ये आलेलं आहे बघा. म्हणजे ह्या बघा इथनं मी जर लाईन मारली तर ह्या ठिकाणी गेलेला आहे, गेले का इकडे ह्या ठिकाणी, म्हणजे 90 डिग्री आणि हे किती झालं 45 डिग्री, पूर्ण असते ते 90 डिग्रीच असते, बरोबर आहे. मग हे अर्ध म्हणजेच काय बघा 45 डिग्री, 90 आणि 45 झालं 135 डिग्री मध्ये ते क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरलेलं आहे 135 डिग्री, ठीक आहे. मग तसंच काय करायचं, ह्यो जो आहे ना त्याला काय करा तुम्ही, 135 डिग्री फिरवा. म्हणजे काय बघा इथनं इथं 90 झालं, इथं ह्या इथं बरोबर असं इथं इथं त्याची पोझिशन येणार कुणाची, या त्रिकोणाची. ते कुठल्या आकृतीमध्ये आहे, 3 नंबरच्या आकृतीमध्ये आणि 1 नंबरच्या आकृतीमध्ये तुम्हाला दिसून येते. हे समजलं एवढं. त्यानंतर काय बघा ह्याची पोझिशन आपण बघूया, कुणाची, ह्याची पोझिशन, हे दिसतोय का ह्याची पोझिशन. तर ह्याचं काय झालेलं आहे बघा, तर ह्या बाणाला इथून ते इकडे घेतलेला आहे, इथून ते इथपर्यंत झालं 90 डिग्री आणि इथून 135 डिग्री असा फिरवलाय बघा, दिसतंय काय? त्या बाणाला फिरवा तुम्ही, ह्या बाणाला काय बघा फिरवा 135 डिग्री आणि इथं त्यांनी दिलेला आहे बघा दुसऱ्या आकृतीमध्ये. तसंच काय करायचं, जी ही आकृती आहे ही आकृतीला काय करा 135 डिग्री, इथून ते इथं 90 झालं, इथं येणार बघा ती, म्हणजे इथं तुमचं अशा पद्धतीने येणार. तर इथं कुठल्या कुठल्या आकृतीमध्ये आहे, तर आकृतीमध्ये तर 3 नंबरच्या आकृतीमध्ये आहे बघा, 3 नंबरच्या आकृतीमध्ये बघा ह्याला फिरवायचं म्हणजे ह्यो ह्यो जे आहे ना तो ह्यो वरच्या बाजूला असं जाणार, ह्यो वरच्या बाजूला आणि हे बाण असं खालच्या बाजूला, तर ते 3 नंबरच्या आकृतीमध्ये आहे, त्यामुळे 3 नंबरची आकृती त्याचं बरोबर उत्तर आहे. हा सुद्धा प्रश्न कशा पद्धतीने सोडवलाय ते बघा. त्याच्यासाठी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे काय मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलेलं आहे, हे सोपे प्रश्न आहेत. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा बघा, चौथ्या नंबरचा प्रश्न सोडवायचा कसा, तर 4 नंबरचा प्रश्न बघूया आपण कसा सोडवायचा तो. तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, पहिली आकृती बघा, पहिली आकृतीमध्ये एकूण तुम्हाला 2 गोल दिसतात आणि दुसऱ्या आकृतीमध्ये 1 2 3 4 एकूण 4 गोल झालेले आहेत. म्हणजे 2 गोलाचे काय बघा इथं 2 गोल होते, इथं 4 गोल झालेले आहेत. तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीमध्ये लावायचा. चौथ्या आकृतीमध्ये किती आहेत बघूया, 1 2 3 4 गोल आहेत, चौथ्या आकृतीमध्ये 4 गोल आहेत. तर ह्या आकृतीमध्ये किती येणार, 8 गोल येणार. ह्या आकृतीमध्ये 2 होते, त्याची दुप्पट इथं 4 गोल दिले. ठीक आहे, तर इथं आता 4 गोल असतील तिसऱ्या आकृतीमध्ये, तर चौथ्या आकृतीमध्ये 8 गोल येणार. मग ती चौथी आकृती 8 गोल असणार ऑप्शन मधून शोधा, तर मला वाटते पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे, बाकी बघताच क्षणी समजे कुठल्यातच 8 गोल नाही आहेत, त्यामुळे 1 नंबरचं ऑप्शन हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर काय बघा, पाचवा प्रश्न सोडवायचा कसा बघा, तर हे तुम्हाला जरा कॉम्प्लिकेटेड वाटेल तर याच्यामध्ये असं अवघड असं काहीच नाही पाचव्या प्रश्नामध्ये. तर इथं बघा जो बाहेरचा काय बघा ह्यो जो दिसतोय तुम्हाला का नाही, पहिली आकृती बघा, त्याच्यामध्ये पहिल्या आकृतीमध्ये हे जो षटकोन दिसतोय, हे षटकोन बघा, हे षटकोन पहिल्या आकृतीमधला हे दुसऱ्या आकृतीमध्ये आतमध्ये गेलाय बघा, आतमध्ये षटकोन आतमध्ये गेलाय आणि त्याची पोझिशन चेंज झालेली आहे, म्हणजे फिरवून टाकलेला आहे. बघा षटकोन कसा होता पहिल्या आकृतीमधला, असा षटकोन, ठीक आहे, असा मी काढतो, हे षटकोन होता आणि दुसऱ्या आकृतीमध्ये त्याचा काय बघा पोझिशन चेंज करून टाकलेले, अशी टाकलेली आहे, कोना धरून टाकलेला आहे बघा, इथे दिसतोय काय कोना धरून टाकलेला आहे, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये. आता तेच करायचं आहे पुढल्या आकृतीमध्ये आपण कसा संबंध लावायचा बघा. पहिल्यांदा पुढल्या आकृतीमध्ये हे चौकोन आहे, चौकोन, हे चौकोन काय बघा दिसतोय, बाहेरचा चौकोन काय जाणार आतल्या बाजून जाणार, तर त्याची पोझिशन चेंज होणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे बघा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आतमध्ये चौकोन आहे, तर त्याची पोझिशन काय आहे जरा चेंज केलेली आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हेच त्याचं उत्तर आहे. परंतु आपण पुढे आपण जरा बघूया सोडवूया.
ठीक आहे, पुढे सोडूया. काय करूया आता, पुढचं बघूया. पुढचं काय लॉजिक लावूया तर आता आणि कसं करू शकतोय. ह्यो बघा, ह्यो आतला सर्कल आहे, ह्यो आतला सर्कल पहिल्या आकृतीमधला, तर हे दुसऱ्या आकृतीमध्ये काय गेलेला आहे, बाहेर गेलेला आहे. तसाच संबंध आपण लावूया. ह्यो तिसऱ्या आकृतीमधला काय बघा हा सर्कल आहे, तो काय बघा बाहेरच्या बाजूला जाणार. तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे की नाही बाहेरच्या बाजूला, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढे सोडवायची सुद्धा काय गरज नाही लागत आहे, त्यामुळे जास्त वेळ घालवायचा नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक काय बघा 6वा बघा, 6व्या नंबरचा प्रश्न. ह्याची पहिली आकृती बघा, पहिल्या आकृतीमध्ये इथं काय बघा तुम्हाला हा स्टार दिलेला आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये तो स्टार ह्या कोण्याला गेलेला आहे, कोण्याला. खरं जर बघायला गेलं तर त्याची पोझिशन त्यांनी चेंज, म्हणजे जरासा काय बघा हाय तसा ठेवलेला नाही आहे, जरासा काय बघा पोझिशन चेंज केलेला आहे, हा जरा वेगळा काढलेला आहे, तर बघू शकताय तुम्ही. मग तसंच काय करायचं आपण तिसऱ्या आकृतीमध्ये हा तुम्हाला दिसतोय की नाही, हे दिसतोय तिसऱ्या आकृतीमध्ये, चौथ्या आकृतीमध्ये ते ह्या कोण्याला जाणार, फक्त ते जरा काय बघा वेगळं पोझिशन चेंज केलेले असणार आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीने काढलेला असणार आहे. म्हणजे इथं सुद्धा काढले तसं, इथं सुद्धा काढले, इथं सुद्धा, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1, 2 किंवा 3 पैकी एक उत्तर येणार. ठीक आहे, हे समजलं असेल, प्रत्येक आकृतीमध्ये समान आहे, जास्त काही विचार करायची गरज नाही आहे. आता बघा त्यानंतर पुढचं बघूया. इथं तुम्हाला हा काय बघा हे गोल दिसतोय, हे दोन गोल दिसतात, हे काय झाले पुढल्या आकृतीमध्ये बघा खालच्या कोण्याला गेलेले आहेत, म्हणजे हे जे दिसणार हे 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 बघा इथं खालच्या कोण्याला येणार. ते काय बघा आता हे कसं आहे बघा, हे दिसतंय कसं बघा, तर ते कुठल्या कुठल्या आकृतीमध्ये आहे, आकृती क्रमांक 2 मध्ये आणि आकृती क्रमांक 3 मध्ये पण आहे. आकृती क्रमांक 1 मधलं जरा वेगळा आहे बघा, हे कसं दिसतंय आणि हे कसं, आणि आकृती क्रमांक मधलं 4 मधलं सुद्धा वेगळा आहे. म्हणजे पहिली आकृती आणि चौथी आकृती हे निघून गेलेलंच आहे. ऑप्शन क्रमांक 2 किंवा 3 मधलं एक उत्तर असणार आहे. आता आपल्याला समजतंय कशावरनं बघूया, तर हे हिथं जो काय बघा हे काहीतरी आकृती आहे, हिथली जी आकृती ती आकृती काय गेलेली आहे, ती आकृती बघा ह्या आकृतीमध्ये पुढे गेलेली आहे. तशीच म्हणजे ही आकृती काय बघा इथं येणार आहे, इथं इथं, मग ही आकृती इथं कुठल्या आकृतीत आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. फक्त पुढे पुढे गेलेलं आहे क्लॉकवाईज पद्धतीनं, असं काही झालेलं नाही त्याच्यामध्ये वेगळं. त्यानंतर काय बघा प्रश्न क्रमांक 7वा बघा, 7व्या नंबरचा प्रश्न कसा सोडवायचा तो, क्वेश्चन क्रमांक 7वा काय झालेला आहे बघूया आपण आता. इथं बघा पहिली आकृती बघा, त्या पहिल्या आकृतीमध्ये तुम्हाला इथं सर्कल दिसतोय, तो काय बघा बाहेरच्या बाजूला गेलेला आहे, पूर्णपणे बाहेरच्या बाजूला गेलेला आहे. ठीक आहे, तो सर्कल काय गेलेला आहे बाहेरच्या बाजूला, आतला जो लहान सर्कल आहे तो बाहेरच्या बाजूला, म्हणजे जो लहान जो तुम्हाला चौकोन दिसतोय तो येणार आहे इथं काय बघा प्रश्नचिन्हाच्या जागी जी आकृती येणार आहे त्याच्यामध्ये काय बघा बाहेर जाणार आहे. मग कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये बाहेर आहेत, तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे आणि ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे. बाकीचं ऑप्शन तरी निघून गेले, ठीक आहे. परंतु इथं जरा बघा, इथं काय बघा लहान लहान त्रिकोण, भरीव त्रिकोण आहेत, भरीव काय बघा लहान लहान त्रिकोण आहेत. आणि इथं लहान लहान काय बघा दुसऱ्या आकृतीमध्ये काय घेतलेले आहेत, लहान लहान वर्तुळ भरीव घेतलेले आहेत. इकडे त्रिकोण भरीव आहेत लहान लहान आणि इकडे काय बघा वर्तुळ दुसऱ्या आकृतीत घेतलेले आहेत. आता तिसऱ्या आकृतीमध्ये तुम्हाला दिल्यात काय बघा, दिल्यात काय बघा, तुम्हाला दिल्यात वर्तुळ भरीव दिल्यात, म्हणजे येणाऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण भरीव असणार. ते ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे बघा, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. बाकीचं काही करायची सुद्धा गरज लागत नाही. तर पुढे सोडवायचं असेल तर तुम्ही सोडवू शकताय बघून. आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 8वा कशा पद्धतीने सोडवायचा तो 8वा प्रश्न. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे बघा, पहिली आकृती बघा तुम्ही, पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीचा संबंध लावायचा. तर पहिल्या आकृतीमध्ये हिथं काय बघा हे दिलेलं आहे, ते दुसऱ्या आकृतीमध्ये ह्या कोण्याला गेलेलं आहे. ठीक आहे, क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने फिरत आहे ते, ह्या कोण्यातून त्या कोण्यात गेले. म्हणजे हिथली आकृती जी असणार आहे ती ह्या कोण्यात येणार आहे, ह्या कोण्यात. मग ह्या कोण्यात कुठल्या कुठल्या ऑप्शन मध्ये, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आणि ऑप्शन क्रमांक 2 मध्ये. तिसरा आणि चौथा ऑप्शन निघून गेला. त्यानंतर पुढचं आपण बघूया, पुढचं काय झालेलं आहे जरा बघा, लगेच समजतंय. इथं काय बघा, इथं मध्ये चौकोन दिसतोय, इथं काय बघा वर्तुळ दिसतंय. इथं मग आता चौकोन जर असेल तर पुढच्या आकृतीमध्ये मध्ये इथं वर्तुळ येणार. मग मधली वर्तुळ कुठल्या ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे, त्यामुळे 2 नंबर हेच त्याचं बरोबर उत्तर असणार आहे. पुढे आपल्याला सोडवायची काय गरज आहे काय सांगा, आणि काय बघायची काय गरज आहे. फक्त तुम्ही पेन आणि पेपरला हात न लावता डोळ्याने जरी बघितलं तरी हे प्रश्न तुम्हाला सुटले पाहिजेत. ठीक आहे, तर असं 10 ते 15 सेकंदामध्ये लगेच क्विक मध्ये रंगवून सुद्धा ते झालं पाहिजे. आणि तर काय बघा तुमचा वेळ वाचणार आहे. एवढ्या फास्ट क्विक प्रोसेस मध्ये असलं पाहिजे. जे सोपे सोपे प्रश्न आहेत ते लगेच सोडवायचे म्हणजे सोडवायचेच आणि पेपर आपला कंप्लीट करायचा. त्यानंतर हा नववा प्रश्न बघा, नववा प्रश्न तुम्हाला सुटतोय का बघा, त्यानंतर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आता समजलं असेल नेमका हे पॅटर्न काय आहे. नेमका पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी संबंध लावायचा, तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीशी लावायचा. चौथी आकृती ऑप्शन मध्ये असणार आहे. एवढं तुम्हाला कळालं. याचे 3 क्वेश्चन असतात आणि 3 मार्क, तर 3 मार्क हे पडलेच पाहिजेत एवढं लक्षात ठेवायचं. हे सोपे क्वेश्चन असतात. तर बघा हे लेक्चर तुम्हाला निश्चितच काय बघा आवडत असेल आणि चांगलं जर वाटत असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा द्या. तर काय बघा, आणि जे विद्यार्थी आठवीला असतील त्यांना सांगा अशा पद्धतीने लेक्चर्स चालू झालेले आहे. मॅथचा मी कंप्लीट सिलेबस तुमचा म्हणजे कंप्लीट सिलेबस घेणार आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका आणि मी लवकर लवकर हा सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो. तर बघा नववा प्रश्न आपण सोडवूया. नव्या प्रश्नामध्ये काय आहे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येते जो काय बघा बाहेरचा पहिली आकृती बघा, बाहेरचा जो ह्यो काय आहे षटकोन आहे, तर 1 2 3 4 5 6 षटकोन आहे, तो बघा दुसऱ्या आकृतीमध्ये आतमध्ये गेलेला आहे आणि लहान झालेला आहे. म्हणजे बाहेरचा जो षटकोन आहे तो आतमध्ये गेलेला आहे.
ठीक आहे, बाहेरचा षटकोन काय झालाय, आतमध्ये गेलाय, दिसतोय ना. तर तसाच काय करूया, जो बाहेरचा चौकोन आहे ना तो बाहेरचा चौकोन काय जाणार, आतमध्ये जाणार. तो आतमध्ये काय बघा 2 नंबरच्याच आकृतीमध्ये आहे, कारण चौकोनाची काय बघा पोझिशन त्यांनी वेगळी, खरं चौकोनच आहे तो आतमध्ये, हे तुमच्या लक्षात येते. इथं सुद्धा बघा की ह्यो जो षटकोन बाहेरचा होता ना, ह्यो बाहेरचा काय बघा हे षटकोन, जसं मगाशी एक आकृती बघितलेली आपण, षटकोन आहे बाहेरचा, तो आतमध्ये त्याची पोझिशन चेंज करून टाकलेली आहे बघा. पोझिशन काय केलेली आहे वेगळी, कोना धरून टाकलेला आहे, होय की नाही पोझिशन म्हणजे. तसंच ह्यो बाहेरचा चौकोन असणार आहे तो आतमध्ये काय बघा चौकोन अशा पद्धतीनं तो येणार आहे. ते ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे. बाकी कशामध्ये सुद्धा आत चौकोन नाही, त्यामुळे 2 नंबरचाच ऑप्शन त्याचं बरोबर उत्तर आहे. जर पुढे सोडवायचं असेल तर आपण सोडवूया, बघूया. आता काय बघा ह्यो आतला ह्यो काय बघा ह्यो वर्तुळ आहे, ते काय बघा ह्या आकृतीमध्ये बाहेर गेलेला आहे, बाहेर गेलेला आहे. मग हे आतला काय बघा हे त्रिकोण असणार, तो बाहेर जाणार आहे, त्याची पोझिशन फक्त जरा काय बघा वेगळी करून टाकलेली आहे. मग ठीक आहे, हेच म्हणजे त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. तुम्ही कसं पण ते सोडवा. ठीक आहे, त्यानंतर काय बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा. प्रश्न क्रमांक 10वा कसा आहे, आता बघा ही पहिली आकृती बघा आणि ही काय बघा दुसरी आकृती. पहिल्या आकृतीमध्ये काय बघा हे दिसतोय ना असं एक कार्टून इमेज, तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे ते उलट करून टाकलेलं आहे. म्हणजे त्याची कुठली प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. जर बघा असं काय बघा तुम्ही त्याला उलट करून खाली करा, उलट करून खाली करा, पाण्यातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा बघा, तर तो काय बघा ह्याचं हे समजा मुंडकं असेल तर ते खाली गेलेलं आहे, हे खाली गेलेलं आहे. आणि बाकीचं काय बघा हे जे भाग असणार ते त्याच बाजूला राहणार. बघा हे जे भाग आहेत ते त्याच बाजूला, खरं काय बघा कसं झालं बघा खाली वर होणार, खाली वर होणार. ठीक आहे, पाण्यातील प्रतिमा टाकायची. पाण्यातील प्रतिमा ह्याला इमॅजिनेशन लागते, आरशातील प्रतिमा असू दे किंवा पाण्यातील प्रतिमा असू दे, त्याला इमॅजिनेशन पॉवर चांगली पाहिजे तुमची, म्हणजे तुम्हाला लगेच समजलं पाहिजे कशा पद्धतीने ते असू शकते ते. तर ह्याचं सुद्धा तुम्ही काय बघा करा, आता ह्याची सुद्धा तुम्ही आता ह्याला उलटा करायचा, ह्याला उलटा करायचा तर काय बघा त्याचा गोल असणार आहे, ते मुंडका असेल म्हणा, ते वरती येणार आहे, ते चारही सुद्धा ऑप्शन मध्ये आहे बघा. ठीक आहे, आता काय बघा ह्या बाजू त्याच बाजूला राहणार आहेत, ह्या बाजू काय बघा त्याच बाजूला राहणार आहेत. मग असं जर वरती केलं तर काय बघा तर हे इथं येणार आणि हे इथं येणार, हे बरोबर आहे आकृती. आणि हे जर वरती केलं तर काय बघा हे इथं येणार आणि हे इथं सुद्धा येणार, आणि ते पहिल्या ऑप्शन मध्ये पण दिसते आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये पण दिसते. त्यामुळं पहिला आणि दुसरा ऑप्शन ह्याचं दोन्ही सुद्धा ऑप्शन काय बघा करेक्ट आहेत, ह्याचं दोन्ही सुद्धा ऑप्शन करेक्ट आहेत, पहिला पण बरोबर आहे आणि दुसरा पण बरोबर आहे, कारण दोन्ही सेमच दिसतात माझ्या डोळ्यांना तरी, त्यामुळे काय बघा दोन्ही ऑप्शन याचं करेक्ट आहेत दहाव्याचं. ठीक आहे, त्यानंतर आपण काय बघा 11वा प्रश्न सोडवूया. 11वा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा तो बघा. तर प्रश्न क्रमांक 11वा कसा सोडवायचा तो बघूया. पहिल्यांदा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, याच्यामध्ये वेगळा असं काहीच नाही आहे. हे तुम्हाला काय केलेलं आहे याच्यामध्ये, तर ह्यो फक्त बाहेरचा जो अशा पद्धतीने हे दिलेला ना लंबवर्तुळाकार आकारचं, हे काय बघा फक्त फिरवून काय बघा हे समजा ह्याच्यातनं आपण अशी सेंटर लाईन मारली तर फक्त ते अशाच लाईनला नेलेलं आहे म्हणून ठीक आहे असं टाकलेलं आहे. ठीक आहे, बघा हे असं टाकलेलं दिसते ना, असं केलेलं आहे. मग तेच जर काय बघा त्याच्या आता ही इथं तिसरी आकृती बघा, तिसऱ्या आकृतीमधले बाहेरची आकृती फक्त हे बाण आहे, मग बाण फक्त असा टाकला पाहिजे, बाण फक्त हलवा, बाकी काय करू नकोसा. बाण जर आपण हलवला तर काय बघा हे सर्कल वरती राहणार आहे आणि चौकोन काय बघा इकडे असं खाली येणार आहे. बाण फक्त असा सर्कल वरतीच राहणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. काहीच नाही अवघड याच्यामध्ये, हे समजलं असेल तुम्हाला. त्यानंतर 12व्या नंबरचा क्वेश्चन कसा सोडवायचा बघा, हा क्वेश्चन जरा इम्पॉर्टंट आहे बघा, IMP question आहे, हा महत्वाचा क्वेश्चन आहे. तर ह्याच्यामध्ये केलंय काय आपण आता जरा बघूया. तर बघा तुम्हाला दिसतंय इथं बघा ही रेष बाहेरच्या बाजूला जाते, ही रेष बाहेरच्या बाजूला जाते, त्यामुळे दुसऱ्या आकृतीमध्ये बाण बघा बाहेरच्या दिशेने काढलेला आहे, दिसतंय तुम्हाला. त्यानंतर पहिल्या आकृतीमध्ये ही रेष बघा, ही रेष खालच्या बाजूला, ही रेष अशी खालच्या बाजूला आहे, त्यामुळे बाण सुद्धा बघा खालच्या बाजूला आला. तिसऱ्या आकृतीमध्ये बघा, नाही पहिल्या आकृतीच इथं बघा, इथं हे बाण वरच्या बाजूला आहे म्हणून हे काय बघा वरच्या बाजूला, आणि इथं बाण काय बघा खालच्या बाजूला आहे, त्यामुळे ही बघा हे बाण असा म्हणजे ती रेष खालच्या बाजूला आहे, त्यामुळे बाण काय केलाय खालच्या बाजूला काढलेला आहे. हेच फक्त बदल त्यांनी केलेले आहेत, बाकीचं काय केलं नाही. तसंच करायचं बघा, तिसऱ्या आकृतीमध्ये ही रेष वरच्या बाजूला आहे, मग इथं बाण कुठेतरी काय बघा वरच्या बाजूला काढायचा. मग बाण वरच्या बाजूला कुठल्या ऑप्शन मध्ये आहे, तर ऑप्शन नंबर 1 मध्ये पण नाही, ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसतोय बघा हे बाण वरच्या बाजूला इथं, ठीक आहे. ऑप्शन नंबर 3 मध्ये पण नाही आणि 4 नंबर मध्ये नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हेच त्याचं उत्तर आहे. तरी पण पुढे सांगतो बघा, आता इथं बघा, इथं ही रेष आतल्या बाजूला आहे, म्हणजे इथं आतल्या बाजूला बाण असणार आहे बघा, इथं आहे काय दुसऱ्यामध्ये फक्त बघा. त्यानंतर ही काय बघा रेष बाहेरच्या बाजूला आहे, त्यामुळे बघा इथं बाण बाहेरच्या बाजूला आहे, त्यामुळे ही रेष काय बघा इथं आतल्या बाजूला आहे, त्यामुळे बाण काय बघा दुसऱ्या याच्यामध्ये आतल्या बाजूला आहे. त्यानंतर काय बघा ही रेष बाहेरच्या बाजूला आहे, त्यामुळे बाण इथला बाहेरच्या बाजूला आहे. ही रेष आतल्या बाजूला, बाण आतल्या बाजूला, ही रेष बाहेरच्या बाजूला, बाण बाहेरच्या बाजूला, आणि रेष आतल्या बाजूला, इथं सुद्धा बाण आतल्या बाजूला. हे समजते जरा बघा व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने केलेलं आहे तो प्रश्न अतिशय सोपा आहे, काहीच अवघड नाही, फक्त बघता क्षणी आपल्याला ह्यो प्रश्न सुटू शकतोय. 12व्या नंबरचा प्रश्न, ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13वा कसा सोडवायचा तो बघा, 13व्या नंबरचा प्रश्न क्वेश्चन. तर हा क्वेश्चन काय करायचा, तर हा प्रश्नामध्ये तर मला वाटतं याची काय डायरेक्ट आरशातील प्रतिमा घेतलेली आहे. काय काय केलेलं आहे, आरशातील. हा मगाशी कसं होतं पाण्यातील, आता आरशातील. जर आरशात टाकलं तर ते काय बघा असं होणार आणि इथं बाण असा खालच्याच बाजूला येणार. आता हेला जर आपण आरशात असं टाकलं तर हे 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 दिसतोय तो काय बघा वरच्या बाजूला इकडे येणार. ठीक आहे, तो वरच्या बाजूला इकडे येणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आणि 4 मध्ये आहे बघा. तिसरा ऑप्शन आणि पहिला ऑप्शन तर निघून गेला. ठीक आहे, आणि हे जे वरचं आहे ते खालच्या बाजूला जाणार, खालच्या बाजूला, तर ते खालच्या बाजूला जाणारच आहे, म्हणजे असंच जाणार आहे बघा. ठीक आहे, खरं बघा ते असं आहे, असं ह्याच्या आकृतीत कसं आहे बघा असं आहे, संबंधच नाही 2 नंबर मध्ये, 2 नंबरचं चुकीचं आहे, त्यामुळे काय बघा 4 नंबरचा ऑप्शनच त्याचं बरोबर आहे. समजलेलं असेल तुम्हाला, आणि तुम्ही सुद्धा सोडवून बघा. 13व्या नंबरचा प्रश्न, त्याचं बरोबर उत्तर ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर 14व्या नंबरचा क्वेश्चन काय केलेला आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याच्या आरशातीलच प्रतिमा घेतलेली आहे, आरशातीलच प्रतिमा घेतलेली आहे, बाकीचं काही केलेलं नाही आहे. आरशातील प्रतिमा घ्या तुम्ही. बघा पहिल्या आकृतीचं बघा हे बाण इथं दिसतोय असा, तो दुसऱ्या आकृतीत इकडं असा झाला. हे बाण काय बघा इथं असा आहे, हे बाण असा लिहिलेला आहे. हे बाण काय बघा या बाजूला आहे, हे बाण काय बघा या बाजूला घेतलेला आहे. तसंच करायचं, ह्यो इथला बाण असेल तिसऱ्या आकृतीतला, ह्यो बाण काय बघा होणार आहे, पोझिशन वेगळी. आता काय बघा ह्याच्यामध्ये बघूया आपण, हे असा झाला तर इथं पोझिशन वेगळी होणार मात्र. बघा इथं पोझिशन काय बघा तिसऱ्या आकृतीतली जाणार, चौथ्या आकृतीमध्ये पोझिशन वेगळी, कारण आरशातील प्रतिमा आपण डायरेक्ट उचलून असं टाकायचं. त्यामुळे ह्यो बाण आहे ना इथला बाण, कुठला जो मी पहिला दाखवलेला ह्यो बाण, ह्यो बाण ह्या बाजूला असा होऊन जाणार, ह्या बाजूला असा जाणार. तर ते कुठल्या आकृतीत आहे, तर आकृती क्रमांक 3 मध्ये आहे बघा. त्यामुळे आकृती क्रमांक 3 हेच त्याचं उत्तर आहे. ह्या बाणाचा उलटा बाण, ह्या बाणाचा ह्यो बाण असा खाली आहे, त्याचा उलटा बाण इथं असा येणार, ह्यो दिसतोय ना ह्यो 2 नंबरचा, आणि ह्यो बाण असा आहे, ह्यो बाण काय बघा या बाजूला असा होणार. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. समजलेलं असेल तुम्ही सुद्धा ते काय बघा सोडवा. ठीक आहे, तर त्यानंतर आपण काय बघा पुढला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15वा, 15व्या नंबरचा क्वेश्चन कसा सोडवलाय तो जरा बघा नीट. आता याच्यामध्ये केलंय काय बघा तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यामध्ये सुद्धा आरशातीलच प्रतिमा घेतलेली आहे. काय घेतलेली आहे 15व्या क्वेश्चन मध्ये, आरशातीलच प्रतिमा घेतलेली आहे. परंतु काय केलेलं आहे, पहिल्यांदा त्याला फिरवलेलं आहे. म्हणजे बघा लक्षात घ्या काय केले, ही जी बाजू दिसते ही बाजू उचलून तुम्ही काय बघा वरच्या बाजूला टाका. काय बघा वरच्या बाजूला अशी फिरवा त्याला, हा 180 डिग्री मध्ये काय करा फिरवा. फिरवल्यानंतर मला सांगा, फिरवल्यानंतर हे हे काळा आहे ते काय बघा इथं वरच्या बाजूला जाणार. सगळी आकृती अशी फिरवायची आणि फिरवल्यानंतर तिची काय बघा आरशातील प्रतिमा घ्यायची. मग काय बघा काळी बाजू इथं येणार, फिरवल्यानंतर तिची आरशातील प्रतिमा घ्यायची आहे. तुम्हाला समजते काय बघा, ही जी बाजू आहे, ही बाजू ही पूर्णपणे बाजू म्हणजे तो कप्पा धरा पूर्णपणे अशा बाजूला आहे, तो अशा बाजूला डायरेक्ट करा. डायरेक्ट काय बघा उचलून जर वर केला, उचलून वर केला तर कसा येणार मला सांगा. मी डायरेक्ट इथं टाकून तुम्हाला दाखवतो बघा. तर इथं येणार ते आपल्याला इथं दिसते ते असं येणार आणि वरती काय बघा लक्षात ठेवायचं, इथं वर इथनं इथं असं दिसणार आणि ती काळी बाजू काय बघा ह्या बाजूला येणार, काळी बाजू काय बघा ह्या बाजूला अशी येणार आहे आणि खालचं काय बघा ते समानच असंच राहणार आहे, कारण खाली काहीच नाही. समजते? हे असं येणार जर आपण उचलून टाकलं तर. आता उचलून टाकल्यानंतर मग त्याची काय करायची आरशातील प्रतिमा, असं करा, मग आरशातील प्रतिमा इथं येणार, ही काळी बाजू येणार. ठीक आहे, मग तसंच काय बघा पुढल्या आकृतीचं करायचं. पुढच्या आकृतीचं काय करायचं, ह्यो जो भाग आहे ह्यो ह्यो हा भाग हा पहिला उचलून काय बघा असा टाका. उचलून असा टाकल्यानंतर मला सांगा हा भाग असा खाली जाणार, काळा भाग खाली जाणार, खरं तो काळा भाग काय बघा ह्या बाजूला असणार आहे. आता तिची आरशातील प्रतिमा कशी असणार आहे तर ती ह्या बाजूला ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिसते का, तशी असणार आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. हे समजते तुम्हाला? जरा बघा ही बाजू जी आहे ना असं धरून त्याला काय बघा असं करा, असं धरून असं चौथ्या ऑप्शन मध्ये आहे बघा तसं होणार, ते चौथ्या ऑप्शन मध्ये आहे ना तसं होणार. आता ते चौथ्या ऑप्शन मध्ये तसं होणार, खरं तिची आरशातील प्रतिमा घ्यायची आहे तर आरशातील प्रतिमा म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं बरोबर उत्तर आहे. तर हा प्रश्न कुणाकुणाला समजतोय बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न सोडवायचे, पहिल्यांदा त्याला फिरवायचं, फिरवून मग आरशातील प्रतिमा बघायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे लेक्चर तुम्हाला समजलेलं असेल. 15 क्वेश्चन्स आपण बघितलेली आहेत ह्या पद्धतीची. पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी संबंध आहे, तसाच तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी संबंध लावायचा. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगितलेलं हे लेक्चर तुम्हाला निश्चितच आवडलेलं असेल. जर आवडलं असेल तर त्याला तुम्ही लाईक करा आणि जे आठवीचे विद्यार्थी आहेत त्यासनी शेअर सुद्धा करा आणि चॅनेलला जर नवीन असाल तर तुम्ही चॅनेलला काय करा, सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब केल्यामुळे फायदा काय, तर जे नोटिफिकेशन असेल, मी लेक्चर टाकल्यानंतर नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळून जाईल, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आणि त्यानंतर मी काय बघा एक IMP question आहे 16व्या नंबरचा, हा क्वेश्चन सुद्धा सोडवायचा आहे तुम्ही. तर हे काय बघा हे क्वेश्चन आहे ते तुम्हाला मी होमवर्कला देतो. हा 16व्या नंबरचा क्वेश्चन तुम्ही एक सोडवा बघा व्यवस्थितरित्या, त्याला पॉज करा आणि तो काय बघा सोडवा. त्यानंतर काय बघा हा 17व्या नंबरचा क्वेश्चन, हा सुद्धा तुम्ही काय बघा सोडवा, होमवर्कलाच आहे हा सुद्धा क्वेश्चन 17व्या नंबरचा. तर व्हिडिओ पॉज करा, ते सोडवा, त्याची उत्तर मला कमेंटमध्ये द्या. आणि त्यानंतर काय बघा हा 18व्या नंबरचा क्वेश्चन. तर हे क्वेश्चन सोपे आहेत, हे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याची काय बघा फिरवा, त्यानंतर काय बघा आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिमा हे काढा आणि त्याची उत्तरं त्याची कमेंटमध्ये उत्तर मला द्या. तर हे लेक्चर कसं वाटलं तर हे सुद्धा तुम्हाला सांगा. अशा पद्धतीचे 3 क्वेश्चन येणार आणि 3 मार्क हे तुम्हाला मिळालीच पाहिजेत. तर चला आता आपण इथं थांबूया.